आपली मुस्लिम संरक्षण व आरक्षण ही पदयात्रा एक जानेवारीला सोलापुरातून निघालेली आहे. आता आजचा मुक्काम हा भिगवण या ठिकाणी जामा मस्जिद येथे करण्यात आला होता. आता इथून या भिगवण या गावामध्ये सर्व धर्मातील लोकांचा, सकल मराठा, S C, O B C, S T, N T, V J N T या सर्व लोकांचा आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे. सर्व लोकांचा आम्हाला पाठिंबा झा डिक्लेअर झालेला आहे. आमच्या पदयात्रेचं कारण मुस्लिम समाजाचे होणारे अत्याचार आणि आरक्षण आरक्षणाच्या बाबतीत आम्ही इथून ह्या दोन मागण्या घेऊन आम्ही मुंबईला चालत चाललेलो आहोत. या ठिकाणी आमची चांगल्या प्रकारे व्यवस्था झाली. सर्व भिगवणकरांचे, सर्व समाजातील लोकांचे ज्या पाठिंबा पाठिंबाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचा पूर्णपणे आभारी आहे. आता आमचे अध्यक्ष इरफानभाई शेख व जिल्हा अध्यक्ष रवींद्र कांबळे हे त्यांचं मनोगत व्यक्त करतील. या साहेब.
मला काय म्हणायचं आहे, आता सध्या आपण अ, जी पदयात्रा काढली ती कशाच्या संदर्भात आहे, काय विषय आहे त्याचा मुख्य?
आमच्या दोनच मागण्या आहेत.
हं,
एक तर आरक्षण आहे, जे पाच टक्के मुस्लिम मुस्लिम समाजाला पाच टक्के शैक्षणिक आणि नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षणाची मागणी आहे.
हं.
दुसरी संरक्षण म्हणताना जो आजकाल अ, प्रत्येक धर्माला, कोणत्याही धर्माचा असो, त्याच्या धर्मगुरूवर किंवा अ, मध्ये बघितलं तर संविधानाचं, या ज्या गोष्टी घडाल्या ते त्या घडू नयेत आणि जो धर्माबद्दल अपशब्द वापरत आहे त्याच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी, यासाठी हे दोन मागण्या घेऊन आम्ही मंत्रालयात चाललो आहे.
काय सांगताल, काय या सध्या पदयात्रेचं काय मुख्य हे काय उद्दिष्ट काय आहे की कशा संदर्भात आहे ही पुढची पदयात्रा?
सध्याच्या वातावरणामध्ये राजकीय स्वार्थापोटी प्रत्येक धर्मावर, अल्पसंख्याक समाजावर अतिशय खालच्या पातळीवर टीका होत असती, त्यांच्या धर्मगुरूंबद्दल, धर्माच्या संस्थापक संस्थापकांबद्दल. तर ह्याचा निषेध करण्यासाठी आणि याचा विरोध करण्यासाठी संविधानिक पद्धतीने ही सोलापूर ते मुंबई पदयात्रा सोलापूरच्या काही सक्रिय कार्यकर्त्यांनी काढली. यात रस्त्यात संपूर्ण समाजातर्फे त्यांना भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत, सामाजिक, शैक्षणिक मागासलेपण आहे. सच्चर कमिटीने त्यांनी पाच टक्के आरक्षण दिलं होतं, तेही सरकारने काढून घेतले. ज जसं अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत, त्याच्याबरोबर शिक्षण आणि आरोग्य ही मूलभूत गरजा आहेत. आणि आजच्या काळात मुस्लिम समाजाची आर्थिक आणि शैक्षणिक परिस्थिती अतिशय खालावलेली असून येणाऱ्या काळात पाच टक्के आरक्षण मुस्लिम समाजाला मिळावं ही आग्रही मागणी घेऊन हे कार्यकर्ते मुंबईला निघालेले आहेत.
बरं, आता आपलं नाव सांगा, म्हणजे काय या आ, सध्या आता पदयात्रेचं आपण नियोजन केलंय, काय कसं नियोजन आहे आणि काय पुढं वाटचाल असणार आहे तुमची या पदयात्रेची?
माझं नाव इरफान शेख आहे. आपण एकता समाज सेवक संस्थाचं संस्थापक अध्यक्ष आहे मी. आणि हे यात्रेचा एकच उद्देश आहे, जे आजची अ, मुस्लिम समाजावरती अन्याय अत्याचार जे होन होत आहे हे कुठं ना कुठं थांबणं गरजेचं आहे. अ, बरेच अ, उदाहरण आहेत. तुम्ही या तुम्ही पत्रकार आहेत, तुम्हाला माहीत आहे किती मुस्लिम समाजावरती अन्याय अत्याचार होत आहे. कुठं ना कुठं थांबणं गरजेचंच आहे. आणि जे आमचं समाज खूप खाली आहे त्याला तिची आर्थिक स- परिस्थिती सुधारण्यासाठी मुस्लिम समाजाला आरक्षणाची गरज आहे. मुस्लिम समाजाला आम्ही पाच टक्के आरक्षण मागण्याची मांग आहे आमची. आणि शैक्षणिकमध्ये आणि नोक अ, नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण मिळणं गरजेचं आहे. ह्याला भिगवणमध्ये सर्वांनी पाठिंबा दिलं, सगळे समाज एकत्र येऊन ह्या आमच्या मागण्यांना पाठिंबा दिला म्हणून मी सर्वांचं अभिनंदन अभिनंदन करतो आणि सर्वांचं स्वागत करतो. आमच्या व्यवस्था थांबण्याची, राहण्याची, जेवण्याची व्यवस्था केली आणि आम्हाला पाठिंबा दिलं, बळ दिलं, म्हणून मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आता या सध्या पदयात्रा तुम्ही जी काढली याच्यामध्ये प्रशासनाकडनं काय आपली दखल घेण्यात आली का, की काय कसे त्या पद्धतीमध्ये काय आपल्याला सहकार्य किंवा काही याच्यामध्ये अं, काय नियोजन केलं काय त्याच्या संदर्भात?
प्रशासनाचं पण खूप पाठिंबा आहे आमच्यासोबत, प्रशासन आमच्यासोबत आहे. आणि ह्या हे जे यात्रा आहे गोरगरिबांसाठी आहे आणि जे धर्माधर्मावरती तेढ निर्माण करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधात ही यात्रा आहे.
बरं, आता सध्या आपण मुंबईमध्ये गेल्यानंतर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अं, काय सगळेजण एकत्र मिळून आपण मंत्रालयावरती मोर्चा घेणार आहे का, की फक्त निवेदनाचं वगैरे काही?
ही आता सुरुवात आहे, अभियान आहे हे. आम्ही एक छोटी संकल्पना घेऊन पुढं निघणार आहेत आणि हे जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालू राहणार आहे.